शिक्षक भरती दोन हजार चोवीस, तसं हे दोन हजार बावीस आहे पण मी चोवीसमध्ये आले म्हणून चोवीस म्हणतो. सो या संदर्भात काही मुलांचे प्रश्न आहेत, जो की प्रश्न तुमच्या समोर मी ठेवले. काय प्रश्न आहेत? स्वप्रमाणपत्र चुकले का? तुमचे स्वप्रमाणपत्र जर चुकले असेल तर काय होऊ शकतं, चूक झाली असेल तर त्याला काय करायचं हे पण सांगतो. चुकीचे प्राधान्यक्रम येत आहे का तुम्हाला? येस येत आहे. माझं गणित या विषयामध्ये माझी पदवी झाली आहे आणि मला सायन्स येत आहे ऑप्शन, किंवा माझं सायन्स झालं आहे, झुलॉजीमध्ये झालं आहे आणि मला मॅथमॅटिक्स हा विषय येतो, म्हणजे चूक काहीतरी चूक जाणवते तुम्हाला, चूक आहे, तर अशा वेळेस तुम्हाला चुकीचे प्राधान्यक्रम येत असेल तर काय करावं लागेल, कुणाला कळवावं, कुणाची मदत घ्यायची त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. हे सगळं पवित्र पोर्टलवरती त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि प्राधान्यक्रम आलेत म्हणून देऊन टाकावेत का नाही, अडचणीत याल तुम्ही. सो याबद्दलचं नोटिफिकेशन काय सांगतो थोडक्यात बघूया आपण. बघा, पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला जे आलंय ते म्हणजे आजच सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आलेलं आहे. यामध्ये सांगितलं आजची कारवाई. यामध्ये तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं बघा, उमेदवारांना पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसतील, पात्रतेनुसार जर प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसतील तर काय करायचं त्यांनी सांगितलं स्पष्ट आहे. अशा उमेदवारांनी दिनांक पाच फेब्रुवारीचं जे परिपत्रक प्रसिद्ध केलं त्याच्यात मार्गदर्शन सूचना दिल्या त्याचा अवलंबन करावा. आता त्यात काय दिलं ते आत्ता तुम्हाला सांगून टाकतो, काळजी करू नका, ते वाचून परत जायची गरज नाही. असेल तर तुम्ही ते Telegram ला आपले बघून घ्या, ते सगळं टाकलंय मी. त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंद केलेली माहिती पडताळून पाहावी. आता तुम्हाला हे ऑप्शन काय येत आहे माहिती आहे प्राधान्यक्रम, कारण तुमचं स्वप्रमाणपत्रामध्ये तुम्ही जी माहिती टाकलेली आहे त्या माहितीच्या आधारे तुम्हाला हे प्राधान्यक्रम येणार आहेत, येत आहेत, जनरेट होत आहे. तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तुम्ही चूक केली आहे म्हणून तुम्हाला हे आलेलं आहे, पण ही डबल चूक करू नका. पहिले केली आहे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, स्वप्रमाणपत्र चुकलं म्हणून घाबरून जायची गरज नाही आहे, काही काळजी करू नका, म्हणून तुम्ही काय अपात्र होणार नाही. हा पहिला मुद्दा क्लिअर. चुकला स्वप्रमाणपत्र चुकलं काय प्रॉब्लेम. दुसरं, चूक झाली आता डबल चूक करू नका, डायरेक्ट आलेले ऑप्शन तुम्ही निवडू नका, आलेले प्राधान्यक्रम डायरेक्ट घेऊ नका. त्यासाठी काय करा, तुम्हाला तुम्ही ज्याला पात्र आहात तुम्हाला माहिती आहे त्यालाच फक्त काय करा, त्याचेच जनरेट करा, त्याचेच प्राधान्यक्रम तुम्ही जनरेट करा, बाकीचे जनरेट करू नका चुकीचे. नंतर डीव्हीला तुम्हाला प्रॉब्लेम येईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येईल, चुकीच्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होऊन जाईल आणि तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा तुम्ही सिलेक्ट हो होणार होता तरी पण तुम्ही अपात्र होऊ शकता. सो लक्षात घ्या. दुसरं काय सांगितलं त्यांनी, <coughs> तरीही पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसल्यास, पात्र एक आहे, पात्रता एक आहे, प्राधान्यक्रम भलतेच आहे, होत नसल्यास विभागाने पुरवलेल्या ईमेल I डीवर थोडक्यात संदेश पाठवावा, त्यामध्ये त्यांचा परीक्षा क्रमांक व नाव आवर्जून नोंद करावे. सदर ईमेलवरील संदेशांना योग्य उत्तरं दिली जात आहेत. ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यासाठी उमेदवारांना प्रतीक्षा करावी लागेल. आता खूप जास्त ईमेल जर जात असेल त्यांना तर वेळ लागेल, तो पण तुम्ही हा मुद्दा लक्षात घ्या. आता कुणाला पाठवायचे, कुठे पाठवायचं ते पण लक्षात घ्या. ईमेल I D कुणाला पाठवायचे, कुठे पाठवायचे ते पण त्यांनी सांगितलंय. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद केल्यामुळे चुकीचे प्राधान्यक्रम जनरेट होत असतील तर उमेदवाराने असे चुकीचे प्राधान्यक्रम लॉक करू नये, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लॉक करू नये, करायचे नाहीये. जर तुम्ही लॉक केलं तुम्ही अडचण येऊ शकतात, कारण त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार ते डॉक्युमेंट तुमच्याकडे नसणार आहे आणि डॉक्युमेंट नसणार तर तुमची निवड झाली होती पण डॉक्युमेंट नसल्यामुळे तुम्ही अपात्र होणार आहात, हे तुमची चूक असणार. याबाबत पवित्र पोर्टलवर यापूर्वीच मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता हे कुणाला पाठवायचं बघा, लक्षात घ्या. त्यांनी सांगितलंय यजू पवित्र two thousand twenty two at Gmail dot com ह्या मेल I डीवरती तुम्हाला डिटेल्स, तुम्हाला जे तुम्हाला जी बाबी निदर्शनास आली, चूक झाली आहे ती तुम्हाला पाठवायची. व्यवस्थित टाका, एकदम सिम्पल फॉर्मॅट टाका. टाकत असताना काळजी घ्यायची, तुमचं नाव आणि परीक्षा क्रमांक टाकायला विसरू नका. त्याच्या आधारे त्यांना पटकन तुमची क्युरी समजणार आणि त्याचं सोल्युशन ते लगेच तुम्हाला ईमेलद्वारे कळणार आहे. त्यांच्या ईमेलला त्यांच्या ईमेलला प्रत्युत्तर आलं की त्यानुसार तुम्हाला फॉलो करायचं आहे. सो काळजीपूर्वक लक्षात घ्या. तुमचे चार प्रश्न मी समोर ठेवले होते, त्या चार प्रश्नांची योग्य उत्तर तुम्हाला जर एकदम शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं, चुकलं असेल तरी घाबरू नका, काही प्रॉब्लेम नाही, नो इश्यू, इश्यू येणार नाही तुम्हाला. फक्त काय करा, चुकीचे प्राधान्यक्रम देताय का, येत येत असतील तर ते देऊ नका. काय ते देऊ नका, देऊ नका. जे योग्य असेल तेच द्या, योग्य प्राधान्यक्रम असतील तेच द्या, जे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती कशासाठी आहे. तिसरं, कुणाला कळवायचं तर त्यांनी सांगितलं एक मेल I D दिला, त्या मेल I डीवर जाऊन त्यांना कळवायचं आहे, त्याचा रिप्लाय जो येईल त्या रिप्लायनुसार तुम्हाला फॉलो करायचं आहे. तिसरं, प्राधान्यक्रम आलेत म्हणून देऊन टाकावेत का, तर नाही, जिथे तुम्ही योग्य आहात तिथेच प्राधान्यक्रम द्यायचे. सिम्पल आहे. जर अजूनही काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. माझा नंबर तुमच्याकडे, माझ्या नंबरवरती मेसेज करा किंवा मला कॉल करा, मी तुम्हाला सांगतो. खाली स्क्रोल लाईनवरती नंबर त्यांनाही कॉल करून माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे भरपूर व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी या चॅनलवरती येणार. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.